यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेचा सत्कार मी आयुष्यभर विसरणार नाही, अशोक सराफ. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेचा सत्कार मी आयुष्यभर विसरणार नाही, अशोक सराफ यांची वाणी. मला महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून प्रेम दिलं. यापूर्वी माझे अनेक सत्कार झाले, पण उलव्यात वरण उरण या नगरीमध्ये माझा जो सत्कार झाला आहे तो मी आयुष्यभर विसरणार नाही. महेंद्र शेठ घरत यांच्या प्रेमाची आठवण मी सातत्याने आयुष्यभर ठेवेन. मराठी चित्रपटातील दिग्गज अभिनेते, अभिनयाचा बादशाह अशोक सराफ यांचा हजारोंच्या चाहत्यांच्या तुफान गर्दीत उलव्यातील भूमिपुत्र भवन येथे रविवारी सपत्नीक भव्य नागरी सत्कार सोहळा झाला. यावेळी नरेंद्र घोडेकर, निर्माते बहुरूपी अशोकाचा मेजवानीने रसिक मंत्रमुग्ध झाले आहेत. हा नागरी सत्कार समारंभ यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेने आयोजित केला होता. या सोहळ्याला माजी मंत्री, माजी कॅबिनेट गृहमंत्री आणि आंध्र प्रदेशचे माजी राज्यपाल सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, रायगडचे खासदार सुनील तटकरे, माजी खासदार रामशेठ ठाकूर उपस्थित होते. रायगडचे खासदार सुनील तटकरे म्हणाले की अशोक सराफ यांच्यासारखा कलाकार पुन्हा होणे नाही. तसेच माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की अशोक सराफ यांनी महाराष्ट्रीय जनतेला खडखडून हसवलं. तर माजी खासदार रामशेठ ठाकूर म्हणाले, आम्ही आजही अशोक सराफ यांचे चित्रपट आणि सिरियल बघत असतो. महेंद्र शेठ माझा शिष्य नाही तर भाऊ आहे असं मी मानतो. यावेळी महेंद्र शेठ घरत म्हणाले, भूमिपुत्र भुवनाच्या निर्मितीसाठी माझा सिंहाचा वाटा आहे. उरणचे हुतात्मा स्मारकाची मागणी केली. भूखंड आरक्षित झाला पण खारफुटी अडकला. आता तो उभारणीसाठी मान्यवर मंडळींनी प्रयत्न करावेत. यावेळी महेंद्र शेठ म्हणाले, कलेवर मीही प्रेम करतो. नाटक, चित्रपट, क्रिकेट याची मलाही आवड आहे. कला जिवंत राहावी, तिला चांगलं व्यासपीठ मिळावं म्हणून ज्येष्ठ नेते अशोक सराफ यांचे सरकार दिग्गज अभिनेत्याला उलवे नगरीत आणले. रसिकांच्या तुडुंब गर्दीत आज त्यांनी याची देही याची डोळा सर्वांनी पाहिल्याने मलाही मनस्वी आनंद झाला. त्यांना मानाचा मुजरा करतो, असं महेंद्र शेठ घरत यांनी सांगितलं. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, उरण, रायगड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.